S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
नमस्कार, C News Marathi मध्ये प्रथमतः आपलं मनपूर्वक स्वागत. सध्या संगमनेर नगर परिषदेची जी काही निवडणूक सुरू आहे, ही निवडणूक आता अंतिम टप्प्याकडे जात आहे. संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकीकडे संगमनेर सेवा समिती आहे, तरी दुसरीकडे महायुती असेल असं लोकांना वाटलं होतं, मात्र ही महायुती फिसकटली. आणि ही महायुती का फिसकटली तर त्याची अनेक कारणं आहेत. ज्या निष्ठावंत भाजपच्या उमेदवार नगराध्यक्ष पदावर दावा करत होत्या त्या भगतताई यांना मात्र पक्षाने तिकीट नाही दिले किंवा जी काही समिती तयार केली होती त्यांनी तिकीट नाही दिले, त्यांचं तिकीट कापण्यात आलं आणि मग त्यांनी अकेला चलो रे असा नारा देत या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी आपला अपक्ष म्हणून अर्ज या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यांना नारळ हे चिन्ह आता मिळालेलं आहे दोन दिवसापूर्वीच आणि त्यांचा प्रचारही अतिशय जोरात चालू आहे. नेमके त्यांच्या या संदर्भातल्या भावना काय आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्ते. नेमकी आता तुम्ही बऱ्याच दिवसापासून संगमनेर शहरामध्ये प्रचार करताय, तर काय परिस्थिती आहे, मतदारांचा काय तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
आम्हाला मतदारांचा एकदम छान प्रतिसाद आहे, कारण की आम्ही अ, बऱ्याच दिवसापासून भाजपचे काम करत आहोत. आज जरी आम्ही अपक्ष लढण्याची वेळ आमच्यावर जरी आलेली असली तरी आमच्या मागे भाजपचा शिक्का आहे. ते एक प्रकारे आम्ही अ, कोणतंही चिन्ह जरी घेऊन उभं असलं तरी लोकांना माहिती आहे का आम्ही निष्ठावंत भाजपचे आहोत. त्यामुळे आम्हाला जिथं जाईल तिथे सर्वजण म्हणतात, ताई तुम्ही जे केलं खूप छान काम केलं आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
सेना भाजपच्या वतीनं आज जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलेले आहे त्यांच्या संदर्भात तुम्ही प्रचारात देखील बोलत असतात, नेमक्या काय मुद्दे त्यांचे आहेत नगराध्यक्ष पदाचे किंवा तुम्हाला का डावलले गेले, तुम्ही बोलताय?
आमदार अमोल खताळांनी शिवसेनेचे जे उमेदवार दिलेत ते त्यांच्या घरातील दिले आणि ते कुठे कामाला होते याचा प्रश्न तुमच्यासारख्या पत्रकारांनी, आणि आज पण कुठे कामाला आहेत हा प्रश्न तुम्ही पत्रकारांनी,
हा, तुमच्यावर ते आरोप करतायत की तुम्ही मॅनेज उमेदवार आहात म्हणून.
अहो आमच्यावरचा आरोप राहून द्या, त्यांनीच मॅनेज होऊन थोरातांच्या संस्थेतला कर्मचारी म्हणजे संस्थेतील कर्मचारी म्हणजे शिक्षिका आहेत त्या, त्या नंदनाचं काम करतात, कर्मचारी नाही म्हणणार मी, शिक्षिका आहेत त्या, आणि त्या तांबे थोरातांच्या संस्थेतील सह्याद्री शिक्षण संस्थेतील कर्मचारी आहे.
आणि तुम्ही मॅनेज होऊन त्यांना घेतलं का तिकीट? आणि तुमच्या घरात पाहिजे होतं म्हणून घेतलं का? तुम्हाला इतर महिला दिसत नव्हत्या पक्षातल्या? भाजपमध्ये होत्या महिला, राष्ट्रवादीत होत्या, शिवसेनेत महिला होत्या, सगळ्या पक्षात महिला होत्या. पहिली गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो, आम्ही काही नगराध्यक्ष पदाचं तिकीट मागत नव्हतो. आम्ही मागत होतो आमच्या प्रभाग क्रमांक आठ मधून नगरसेवक पदाचं तिकीट. आता आम्ही गेली नऊ वर्ष त्या प्रभागाची सेवा करतोय. त्या प्रभागाची सेवा करत असताना सर्व प्रभागात आमचा घर टू घर संपर्क आहे आणि आमचं सीट हे शुअर निवडून येणार, विजयी होणार. आणि ही महिला जर दुसऱ्यांदा निवडून आली तर काही लोकांचे अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला असता, म्हणून त्यांनी आमचं तिकीट नाकारलं. आमचं तिकीट नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी शब्द दिला होता, ताई तुमचं तिकीट फायनल आहे, तुम्ही काम कामाला सुरुवात करा. सुजय दादांनी दोनशे लोकांच्या मीटिंग मध्ये आम्हाला सांगितलं होतं का सगळ्यांना, म्हणजे दोनशे लोकांमध्ये सांगितलं होतं का आज एकच तिकीट फायनल झालेलं आहे मेघाताईंचं, बाकी एकोणतीस तिकीट आम्ही नंतर जाहीर करू. असं असताना ऐन टायमावर अडीच वाजता आम्हाला एबी फॉर्म नाकारण्यात आला. आम्हाला नगराध्यक्षपद लढायचं नव्हतं, आम्हाला प्रभागातलं तिकीट न मिळाल्यामुळे आम्ही ऐन टायमावर नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला.
नाही, मग तुम्ही नगरसेवक म्हणून प्रभागात अर्ज भरू शकत होते.
नगरसेवक म्हणून आम्ही प्रभागात अर्ज भरला होता. तो अर्ज आमचा भारतीय जनता पक्षाच्या वतीने होता, त्याला एबी फॉर्म नसल्यामुळे तो छाननीमध्ये उडाला.
आता एकंदरीतच तुम्ही पक्षविरोधी कार भूमिका घेतल्यामुळे पक्षानेही तुम्हाला आता निलंबित किंवा निष्कासित करण्याचा ते निर्णय घेतला, तर त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
महत्वाची गोष्ट म्हणजे हा अधिक हे जे कालचं निष्कासित पत्र आलंय ते जिल्हाध्यक्षांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या घटनेतील तरतुदीनुसार जिल्हाध्यक्षांना कोणत्याही सक्रिय सदस्यात पक्षातून निष्कासित किंवा निलंबित करण्याचा अधिकार नाही. तो अधिकार अनुपालन समितीला आहे. पक्षाची एक अनुपालन समिती असते, ती अनुपालन समिती शोकॉज नोटीस देते देत असते. शोकॉज नोटीस नंतर त्याला उत्तर मिळाल्यानंतर त्याचा अहवाल तयार करून ती प्रदेशाकडे पाठवते आणि प्रदेश त्यावर निर्णय घेत असतो. तशा प्रकारचं काही झालेलं नाहीये. ही एकदम बेकायदेशीर निष्कासित निष्कासन केलेलं आहे. त्या संदर्भात जिल्हाध्यक्षांनी कोणाचं ऐकून ते केलं, ते फक्त अमोल खताळांच्या दबावामुळं त्यांनी हा निर्णय घेतलेला दिसतोय. अमोल खताळां इतके का घाबरले आम्हाला, का त्यांनी आम्हाला निष्कासित करण्याचा प्रयत्न केला, एवढी का भीती वाटते त्यांना, त्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
नाही, महायुतीमधून जसं तुम्ही वेगळी चूल मांडली तसे राष्ट्रवादीने देखील एक वेगळी चूल मांडली, तर ते ती पण महायुतीतून बाहेर पडली.
हो,
हे कशामुळे एवढ्या घडामोडी?
आता काय झालं, जी सुकाणू समिती नेमली होती ना तिच्यातच काही ताळमेळ नव्हता. आणि महायुती हा शब्द चुकीचा आहे सर. महायुती म्हणजे काय, कोण कोण होतं महायुतीत? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय आणि रासप. आज ही साधी युती आहे. या साध्या युतीमध्ये फक्त दोनच पक्ष आहे, भाजप आणि शिवसेना. ते पण तीसच्या तीस जागेवर उमेदवार देऊ शकले नाही. वीस बावीस जागेवरच त्यांनी काहीतरी उमेदवार दिले पक्षाच्या चिन्हावर. आठ नऊ जागा आप सोडून दिलेल्या आहेत. मग ही लंगडी युती म्हणायची का? मग या लंगड्या युतीच्या साठी आमचं निष्कासन केलं आमच्या उमेदवाराचं. तुम्ही समजून चला, ज्या अर्थी अमोल खताळांनी आमच्या जिल्हाध्यक्षांवर दबाव टाकून हा निर्णय घ्यायला भाग पाडला, त्या अर्थी अमोल खताळ यांच्या पायाखालची जमीन सरकली.
नाही, आता एकंदरीत नगराध्यक्ष पदाचे म्हणजे तिकीट फायनल होण्याच्या अगोदर जे काही चेहरे चर्चेत होते त्याच्यामध्ये ते गलामीताई असतील किंवा अजून त्या साजनीताई असतील, यांचे सुद्धा त्या ठिकाणी वर्णी नाही लागली.
पायाला
मग आता तुम्ही विधानसभेला महायुती म्हणून लढलात, त्याच्यामध्ये भाजप होती, सेना होती, राष्ट्रवादी होती, त्यावेळेस आपण महायुतीकडून टीका झाली गेली का थोरात तांबे यांची घराणेशाही आहे, परंतु आज पण जे विद्यमान आहेत त्यांनी पण तसाच काही निर्णय घेतलाय का?
बरोबर. गेल्या वर्षभरापूर्वी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तीन पक्ष फिरून आलेले अमोल खताळ भारतीय जनता पक्षातून शिवसेनेत गेले आणि शिवसेनेचं त्यांना तिकीट मिळालं. ते तिकीट मिळाल्यानंतर सामान्य जनतेने, या लाडक्या बहिणींनीच म्हणा तुम्ही, लाडक्या बहिणींनीच त्यांना विजयी केलं, आमदार केलं आणि विधानसभेत पाठवलं.
विजय
आणि ज्या वेळेस या बहिणींनी काही मागायची वेळ आली, त्यात आम्ही असू द्या, मेघाताई असू द्या, पायलताई असू द्या, रेखाताई असू द्या, यांनी ज्यावेळेस काही मागितलं, आमच्या कांचनताई ढोरे खूप ज्येष्ठ महिला आहेत, या सर्व महिलांना त्यांनी नाकारलं. मग सामान्य महिला जर काही मागत असतील तर मग देण्याची जबाबदारी त्यांची नाही का? त्यांच्याकडून फक्त घ्यायचंच? मग आता मग या सामान्य महिलांचा विचार कोण करणार? या लाडक्या बहिणींचा विचार कोण करणार? आमदार खताळांनी करायला नको. ज्यावेळेला द्यायची वेळ आली तर घरातलं सीट दिलं, ते पण कोणतं सीट? जे सीट जे जे उमेदवार तांबे आणि थोरातांच्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षिका, ते एकदम पवित्र काम करतात, असं तुम्हाला तिकडून आयात करायला लावलं सीट काँग्रेस पक्षातून.
आता आज एकनाथ शिंदे साहेबांची सभा होती, तर या सभेमध्ये ते मुद्दे सगळे येतील किंवा मांडतील, परंतु एकंदरीत या सभेचा काही या सगळ्या वातावरणावर परिणाम होईल?
निश्चित होईल. या सभेमुळे अमोल खताळांना अजून अडचण निर्माण होणार आहे,
कशी?
कारण ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या मागत होत्या, त्यांना काही मिळालं नाही आणि लाडक्या बहिणींनीच त्यांना आमदार केलेले आहे. त्याच्यामुळे या सभेचा या इलेक्शनवर काही इफेक्ट होणार नाही. हा विषय हा स्थानिक पातळीवरचा होता, हा राज्य पातळीवरचा नाही. राज्य पातळीवरचे नेते आणून या निकालात काही फरक पडणार नाही. विजन असं आहे का या शहरात जी धूळ आहे ती धूळ नाहीशी झाली पाहिजे, शहराचे रस्ते चांगले झाले पाहिजे, शहरात आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे, आरोग्य व्यवस्था चांगली झाली पाहिजे. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी आमदार खताळ असतील, आता तर आमदार झाल्यावर खताळांकडे, तत्पूर्वी दोन हजार सतरा सालापासून आम्ही नामदार देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हापासून, पालकमंत्री विखे पाटील साहेब होते तेव्हापासून आम्ही इथं शंभर खाटांच्या महिला रुग्णालयासाठी प्रयत्न करतोय, पण ते का होत नाही, ते कुणी अडवलंय, याची सगळी चौकशी आम्ही आता हे इलेक्शन झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन ते प्रकरण, तो प्रस्ताव आम्ही मंजूर करून आणणार आहे. तो मागच्या टर्मला जवळजवळ आरोग्य खात्यातून मंजूर होऊन अर्थ खात्याकडे गेला होता निधीच्या मंजुरीसाठी, पण आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर ते बाहेर गेलं, त्याच्यानंतर त्याला कोणी खोडा घातला, काय झालं, हे सगळी चौकशी आता आम्ही हे ही निवडणूक नगरपालिकेची सरली का आम्ही ती चौकशी लावणार आहोत.
तुम्ही काल भाजपचे होते, आजही भाजपचे आहे, भविष्यात काय वाटचाल असेल?
आम्ही कालही भाजपचे होतो, आजही भाजपचे आणि उद्याही भाजपचेच राहणार आहे. आणि भाजप हा आमचा आत्मा आहे.
तर जाता मुलाखतीचा समारोप करताना मतदारांना काय आव्हान?
मतदारांना एवढंच आवाहन करेल काय ही जी घराणेशाही दोन्ही प्रस्थापितांनी चालू केलेली, या घराणेशाहीच्या विरोधात तुम्ही कौल द्या आणि एका सामान्य कुटुंबातील महिलेला तुम शहराची सेवा करण्याची संधी द्या, एवढं सांगेल. बदल आपल्याला करायचा आहे आणि तो शंभर टक्के होणार आहे.
एकीकडे दोन्ही बाजूच्या मोठ्या मोठ्या शक्ती आहेत, दोन्ही बाजूला सत्ताधारी विरोधक दोघांकडे मोठ्या शक्ती आहेत, अशा याच्यामध्ये आपण एखादी पंक्ती लावावी तशी तुमची भूमिका आहे, तर काय?
आता कसं आहे, समोरचे दोन्ही विरोधक आमचे जे आहे ते दोन्ही आमदार आहेत. एक आमदारांची पत्नी आहे, एक आमदारांची भाऊजाई आहे. आणि एवढ्या मोठ्या शक्तीशी आम्ही सामना करतोय. असाच सामना गेल्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीत कोपरगावला झाला होता. कोपरगावला काळे आणि कोल्हे साहेब दोन्ही पण तिथे सम्राटच होते आणि त्यांच्या उमेदवारांच्या विरोधात भाजपचे एक निष्ठावंत जुने कार्यकर्ते विजयराव वाहने वाहने साहेब त्यावेळेस नगर जिल्ह्यात विक्रमी मतांनी विजयी झाले होते आणि तसाच इतिहास पुन्हा यावर्षी संगमनेरमध्ये घडणार याची आम्हाला पूर्ण शाश्वती.
धन्यवाद, तुम्ही सी न्यूज या ठिकाणी संवाद साधला. विजयराव वहाडणे यांच्या निकालाची पुनरावृत्ती आम्ही संगमनेर नगर परिषदेमध्ये करून दाखवू असा ठाम विश्वास या ठिकाणी भगत दाम्पत्य व्यक्त करतायत. पुन्हा भेटूया नवीन प्रभागामध्ये नवीन उमेदवारांसमवेत. तोपर्यंत नमस्कार. सी न्यूज मराठीसाठी सुखदेव गाडेकर सह गोरक्षनाथ मदने, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.